कोकणातील प्रत्येक update जाणून घेण्यासाठी आजच Maze Kokanच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
आपण ही जी भयावह परिस्थिती पाहत आहात ती आहे रत्नागिरी जिल्ह्यातील खेड तालुक्यात असणाऱ्या आवाशी गावातील. गावावरती मुंबई गोवा महामार्गाच्या निकृष्ट कामामुळे पूरपरिस्थिती ओढावली आहे. गावातील काही वाड्यांचा संपर्क पूर्णपणे तुटला असून अनेक घरांमध्ये पुराचे पाणी शिरल्याने मोठे नुकसान झाले आहे. विशेष म्हणजे Lote MIDC मधील काही कंपन्यांच्या बांधकामांमुळे पाणी साचून राहिल्याने परिस्थिती अधिकच गंभीर बनली आहे. आवाशी गावातील जिल्हा परिषदेच्या शाळेत पाणी शिरल्यामुळे शिक्षक आणि कर्मचारी अडकून पडले आहेत. त्यांना गावकऱ्यांनी सुरक्षित बाहेर काढले. महामार्गाच्या कामामुळे आणि कंपन्यांच्या बांधकामामुळे पाण्याचा नैसर्गिक मार्ग बदलला गेला आहे, त्यामुळे पुराचा धोका वाढला आहे असा आरोप ग्रामस्थांनी केला आहे. प्रशासनाने या गंभीर विषयाकडे तातडीने लक्ष देऊन योग्य उपाययोजना करावी अशी मागणी जोर धरू लागली आहे. या दुर्घटनेमुळे गावकऱ्यांमध्ये भीतीचे वातावरण पसरले असून प्रशासनाकडून मदतीची अपेक्षा व्यक्त केली जात आहे. तात्काळ मदत न मिळाल्यास आंदोलनाचा इशारा गावकऱ्यांनी दिला आहे.
आज या ठिकाणी जवळजवळ प्रत्येक वर्ष आवाशी मालकरवाडी आणि त्याचबरोबर आवाशी गणेशनगर या दोन वाड्यांची वस्ती या ठिकाणी आहे. जवळजवळ 700 ते 800 लोकसंख्या या ठिकाणी वस्ती करते. परंतु या महामार्गाचं जे रुंदीकरण झालेलं आहे ते रुंदीकरण करताना या आपण या पाहतो या साईडचा जो ओढा आहे त्या ओढ्याचा मार्ग किंवा त्याची जी रुंदी होती ती रुंदी त्यांनी कमी केली आहे. पाण्यात जाण्यासाठी मार्ग नाही, त्यामुळे पाणी जेव्हा जास्त पाऊस पडतो त्यावेळेस ते पाणी सगळं आमच्या शेतामध्ये घुसून घरादारामध्ये जाण्याचा रस्ता बंद होतो. आज या ठिकाणी कामगार वर्ग खूप मोठ्या प्रमाणात आहे. आतमध्ये एक प्राथमिक शाळा आहे, त्या शाळेत जाणारे छोटे छोटे विद्यार्थी आहेत, ते सुद्धा या मार्गावरून जात आहेत. जवळजवळ 400 ते 500 मीटरचा हा रस्ता आपण पाहतोय, पूर्ण जवळजवळ 1.5 ते 2 फूट पाण्याखाली गेलेला आहे. अशा रीतीने हे सगळं ॲक्च्युली महामार्गाने रस्ता केला त्यावेळेस जर त्यांनी या ठिकाणी पाण्याचं नियोजन योग्य पद्धतीने केलं असतं, जर त्याला वाट करून दिली असती तर आज ही होणारी संभावना या ठिकाणी झाली नसती, असं आम्हाला या ठिकाणी वाटतं.